नमस्कार. सत्यजित खूपच चिडलेला असतो. तो निरूपाला नाही नाही ते म्हणतो. तो निरूपाला म्हणतो, खरोखर तुझी लायकीच नाही आहे. खरं तर तुझ्यासारख्या बाईवरती कोण विश्वास ठेवू शकतो? खरं तर माझंच चुकलं की मी तुझ्यासारख्या बाईवरती विश्वास ठेवला. तेव्हा लगेच मीरा बोलते, खरं सांगायचं तर बाईसाहेब यांनी तुमचे पाय धरावे, यांनी तुमच्या पाया पडावं म्हणून हे सर्व केलं ना. पण आईचे पाय धरायला मुलाला कधीच कमीपणा वाटत नाही. पण तुम्ही ज्या पद्धतीने वागलात ना ती पद्धत चुकीची होती. बाईसाहेब, तुम्ही त्यांच्या भावनांशी खेळलात आणि यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची बाईसाहेब, तुम्ही जे काही वागलात ना ते चुकीचं वागलात. तेव्हा लगेच निरूपा बोलते, मीरा जास्त शहाणपणा करू नकोस. केली या पनवतीसोबत जराशी मस्करी, काय झालं? मला या पनवतीचा रागच येतो. मला याचं जेवढं वाईट होईल ना तेवढं आवडतं. आणि खरं सांगायचं तर मला आता या माणसाशी बोलायची इच्छासुद्धा नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला ती मोठ्याने बोलते, पुरे झालं. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या नादाला लागायचं नाही. तेव्हा मात्र मीरा बोलते, बाईसाहेब तुमच्या नादाला लागतच नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेवा बाईसाहेब, तुमचं असं काही सत्य माझ्याजवळ आहे ना, जे सत्य बाबांना आणि घरच्यांना सांगितलं ना तर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. त्यामुळे तुम्ही माझ्या नादाला लागूच नका बाईसाहेब, नाहीतर एक दिवस तुम्ही तोंडघशी आपटाल. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, काय आहे ग माझं सत्य असं तुझ्याजवळ, मला सुद्धा ऐकायचं आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा असं बोलताच मीरा बोलते, ऐकायचं आहे तुम्हाला, ऐकायचं आहे. आणि लगेच मीरा निरूपाच्या कानाजवळ जाते आणि निरूपाच्या कानाजवळ गेल्यानंतर म्हणते, तुमच्या बबड्याला नोकरी आहे का? तुमचा बबड्या नोकरीला जातच नाही हे सत्य मला माहिती आहे. तेव्हा मात्र निरूपाच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळेला मात्र निरूपा घाबरते आणि म्हणते, हे बघ, माझं जे काही केलं मी ते चुकलं. तेव्हा लगेच मीरा बोलते, अजिबात नाही, ज्या पद्धतीने तुम्ही माझ्या नवऱ्याला तुमच्या पायावर वाकवलं तसं वाका अशी मी कधीच इच्छा व्यक्त करणार नाही, पण हात जोडून मात्र माफी मागावीच लागेल, कारण तुम्ही चुकीचं वागलात. बाईसाहेब, मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही या गोष्टीसाठी. तुम्ही चुकला आहात तर तुम्ही मान्य करा. त्यावेळेला मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, काही सांगू नकोस मला, मी काही करणार नाही म्हणजे नाही.
आणि खरं सांगायचं तर माफी मागायचा प्रश्नच उद्भवत नाही, मी माफी मागणार नाही म्हणजे नाही. हे ऐकताच मीरा बोलते, ठीक आहे चला घरी, आपण घरी गेल्यानंतर प्रश्न सोडवूया. एकदा जर का हा प्रश्न सोडवला तर मात्र विषय समाप्त. तेव्हा लगेच निरूपा बोलते, उगाच विषय ताणू नकोस, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला कोणाशीही बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला देविका मोठ्याने बोलते, आता विषय समाप्त झाला. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन, पण मी शांत बसणार नाही. त्यावेळेला मीरा निरूपाला म्हणते, काय करताय बाईसाहेब? त्यावेळेला निरूपा शेवटी सत्यजित समोर हात जोडते आणि सत्यजितची माफी मागते आणि सत्यजितला म्हणते, सत्यजित सॉरी, खरंच मला माफ कर, माझं चुकलं. तेव्हा मात्र सत्यजित खूपच घाबरलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची निरूपा, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करायचा नाही. जर का तसा प्रयत्न जरी केलास ना तरीसुद्धा मी काय करेन हे तुझं तुला कळणार नाही. त्यावेळेला मात्र तिला खूपच राग आलेला असतो. शेवटी निरूपा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता हा विषयच समाप्त. आणि निरूपा तिथून तावातावाने निघून जाते. त्यावेळेला मीरा सत्यजितला बोलते, अहो कशाला तुम्ही काळजी करताय, मला तर आता काळजी करावीशी वाटतच नाही. खरं सांगायचं तर त्यांचा स्वभाव कसा आहे आपल्याला कळून चुकलाय. त्यावेळेला लगेच सत्यजित म्हणतो, नेहमी नेहमी ही निरूपा अशीच वागते, असं वागून तिला काय मिळतं देव जाणे, पण काहीही झालं तरीसुद्धा या निरूपाला मी कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, जाऊ देत, नका विचार करू, बाईसाहेब कसे आहेत हे आपल्याला कळून चुकलंय ना, मग अजिबात काळजी करायची गरजच नाही, सगळं काही व्यवस्थित नीट पार पडणार, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही आहे. तेव्हा मात्र खूपच सत्यजित चिडलेला असतो आणि सत्यजित तिथून तावातावाने निघून जातो. इकडे निरूपा तावातावात घरी आलेली असते. त्यावेळेला सुधाकरराव निरूपाला म्हणतात, निरूपा अगं काय झालं काय, अशी का तावातावात तू आलीस? निरूपा जर का काही झालं असेल तर मला सांग. तेव्हा लगेच निरूपा बोलते, काही नाही, काय व्हायचा प्रश्नच नाही, आणि मला तर आता ऐकायचंच नाही आहे काही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, तुम्ही जरा गप्प बसा, तुम्ही माझ्याशी वाद नाही घातलात तर बरं होईल आणि मला आता कोणत्याच गोष्टीवरती वाद घालायचा नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा अगं तुझं काय चाललंय तेच मला कळत नाही, अगं अशी का वागतेस तू? त्यावेळेला निरूपा बोलते, गप्प बसा तुम्ही, मला तुमचं काहीच ऐकायचं नाही आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी आता कोणाचंच काही ऐकणार नाही. आता सगळ्याच गोष्टी हातातून बाहेर पडत चालल्यात. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, पुरे, आता विषयच समाप्त. त्यावेळेला लगेच देविका बोलते, आई काय झालं, काय एवढ्या चिडला आहात? तेव्हा लगेच निरूपा बोलते, काही नाही अगं, तो पनवती आणि ती डबल पनवती मला रस्त्यात माफी मागायला लावतात. तेव्हा लगेच देविका म्हणते, काय? आणि आई चक्क तुम्ही माफी मागितलीत? आई तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? तुम्हाला माफी मागायची गरज काय होती त्यांची? तेव्हा लगेच निरूपा बोलते, गप्प बस, आधीच माझं डोकं फिरलंय आणि त्याच्यात आणखीन तू फिरवू नकोस, प्लीज तू शांत राहा आणि मला तुझ्याशी या विषयावर काही एक बोलायचं नाही. आणि तेवढ्यात मात्र लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा असं काय केलंयस की ज्यामुळे तुला त्यांची माफी मागावी लागली? निरूपा जे काही खरं खरं आहे ते ते सांग. तेव्हा लगेच निरूपा बोलते, काही नाही. तेवढ्यात तिथे मीरा आलेली असते आणि मीरा मोठ्याने बोलते, बाईसाहेब अहो एवढं सगळं सांगितलंय तर ते सांगून सुद्धा टाका ना की तुम्ही त्यांच्यासोबत कसं वागलात ते, किती खोटारडेपणा केलात तो. खरं सांगायचं तर तुमचा हा खोटारडेपणा तुमच्याच अंगाशी येणार आहे, पण बाईसाहेब तुम्ही विचारच करत नाही. त्यावेळेला सुधाकरराव मीराला बोलतात, मीरा अगं तू मला सांग तरी नक्की काय झालंय ते. तेव्हा मात्र मीरा काहीच बोलत नाही. त्यावेळेला मीरा बोलते, बाबा मी सांगण्यापेक्षा जर का तुम्हीच सांगितलं तर बरं होईल. तेव्हा सुधाकरराव मीराकडे बघतच बसतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आत्ता तरी निरूपाला सुधाकरने चांगलंच थोबडवलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.